तर मम्मी चालली आता पंढरपूरला वारीला.
बस झालं, बस ना यार, लागलं तर घेईन मी. कालवण घेईन.
अर्धा तासात जाऊन खालो आणि हर्षदाने जेवण बनवलं काय. आजकाल पोर फास्ट झाली एकदम. त्या दिवशी पण किती किती मिनिटात चपात्या.
हा, नाचलीस का नाही? नाचलीस? मज्जा आहे बाबा तुझी. तू नाहीस ना घरी, तू पंढरपूरला गेलीस ना, कॉल लावून व्हिडिओ चालू आहे ब्लॉगला आपल्या ह्याच्यामध्ये. हा. दिवस कशाला ना, आम्हाला करमत नाही. जास्त नाचू जास्त नाचू बिचू नको, पाय दुखतील. चालेल, मज्जा आहे. कसं तुझं श्रीखंड नाचणी जेवण झालंय भारी. हा, आता तुम्हाला दुपारी बोलीस ना श्रीखंड खाल्ला म्हणून हर्षदाला बोलू उद्या पुऱ्या बनव, श्रीखंड खाऊया, श्रीखंड पुरी.
तर मम्मी चालली आता पंढरपूरला वारीला. तर मम्मी आताच गेले दिंडीला, मम्मी आणि पप्पा दोघं गेलेत. तर आता हर्षदा बनवते भाजी आणि पाऊस येतोय, मस्तपैकी क्लायमेट झालाय. तर मम्मी दिंडीला तर गेले, मम्मीला बोललोय म्हणजे नॉर्मली नॉर्मली शूट काढ जा आडवा मोबाईल पकडून, म्हणजे कसं तुम्हाला मला सुद्धा दाखवता येईल दिंडीमध्ये आपल्या गावच्या कसं काय म्हणजे चालतं, काय करतात वगैरे. पंढरपूरसुद्धा दाखवता येईल. मम्मीला बोललोय, मम्मीला जेवढं जमल तेवढं काढेल आणि मला पण तुम्हाला दाखवायला भेटेल. तर बघू आपण, जर जमलं तर ठीक आहे मम्मीला. चला.
तर इथं आम्ही कॅरम खेळतोय तिघं, मी, हर्षदा.
काय नको घेऊ तुला.
संध्याकाळ झाली, हर्ष आलाय आत्ताच क्लासवरून आणि आता खेळतोय आम्ही कॅरम. आता थोडा उशिरात मम्मीला फोन करेल, मम्मी निघाल आता गावावरून दिंडी निघणार आहे आपली, तर निघल मम्मी आता थोड्या उशिरात करू आपण मम्मीला कॉल. मगाशी केलं तर एवढा गावी पाऊस चालू आहे ना, मरणाचा पाऊस जाम, तळे भरलेत आपले आणि शेत पण.
हर्ष असतंय.
अभ्यास करायला नको.
झालं आता.
कसला घंटा झाला तुझा अभ्यास. हो निघाले. आता फोन केलता ना मम्मीला, जेवायला बसलेत ते लोक. आपण पण आता जेवायला बसलोय, ते लोक पण आताच. अरे म्हणजे गाडीतच जेवायला बसले, उशीर झाला ना, भूक लागली असेल त्यांना.
गाडीतच.
तर आता मी जेवायला बसतोय. तर आपल्या ताटामध्ये आहे चपाती मस्तपैकी, पापड, खारवारी, मुगाची भाजी, लोणचा आणि माय फेवरेट फोडणीचा भात. आयोच्या हाताच्या खारवाऱ्या. तर या जेवायला.
Good morning. तर सकाळचे दहा वाजलेत. आज लेट उठलो कारण की पाऊस भरपूर पडत होता आणि काय शुद्धच नाही आली. आणि असं पण मम्मी गावी गेले तर आपला धंदा काहीतरी दोन तीन दिवस बंदच आहे. तर कालचा आणि आजचा व्हिडिओ आपल्याला कंटेंट पूर्ण करायचा आहे. तर आता हर्षदा चालली आहे मच्छीला आणि मी चाललो हॉस्पिटलमध्ये गोळ्या वगैरे आणायला हर्षदाच्या. तर आता चहा वगैरे पहिला घेतो, मग जातो. तर मम्मीला आत्ताच व्हिडिओ कॉल केलेला, मस्त टिका बिका लावून आता पंढरपूरला पोचली आहे सुद्धा. या चहा घ्यायला पंढरपूरला पोचली आणि आता मंदिरात जाणार आहे. मग तिकडनं महाराजांच्या दिंडीच्या इथे पोचेल, मग तिकडनं चालत जाईल.
बस झालं, बस ना यार, लागला तर घेईन मी कालवंदे.
ना ना.
तर आत्ताच मी आलोय हॉस्पिटलमधून आणि मी काय अर्धा तासात जाऊन का आलो आणि हर्षदाने जेवण बनवलं काय. आजकाल पोर फास्ट झाली एकदम. त्या दिवशी पण किती किती मिनटात चपात्या, पाच मिनटात. खोबरा नाही टाकला ते नको, बस मला, बस नको मला ते रशात, हां रशातला नाही आवडत.
नाही, असंच केलं. घ्या. कोण नाही, मी तर नाही खाणार आहे.
बस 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 बस. तर आता आपलं फेवरेट मस्तपैकी बोंबील ट्राय करू. एक नंबर. तर आता बोंबील खाऊन बघूया फ्राय कसं.
तर आता जेवलो वगैरे मस्तपैकी, आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो. रात्र झाले, आता झोपायचा टाईम झाला आहे. मम्मीला एक फोन करूया, बघूया काय करते, समजेल आपल्याला. मगाशीच केला होता, थोडा केला होता आठ वाजता वगैरे तेव्हा. आता समजेल आता काय करते, बघू एक फोन लावून.
हॅलो.
हा काय करते?
काय नाही, आता झोपलो.
एवढ्या लवकर झोपली?
झाला कीर्तन झाला, जेवलो.
कीर- झाला कीर्तन? जेवलीस काय मग?
हा.
काय जेवली?
जेवायला काय होतं?
काय?
भात,
लापशी भात आणि
चपाती, भात.
मज्जा आहे बाबा तुझी, जाम मज्जा आहे. हा नाचलीस का नाही?
हा, मग भरपूर नाचली, मस्त मजा केली.
भरपूर नाचलीस, मज्जा आहे बाबा तुझी.
हा.
हा
अरे आता कसं हे इथं कसं आहे, हौस होती ना.
हा
आम्ही असतो कसं ती लोक हे करतात.
हा
तिथं कसं आम्ही असतो तसाच वेळ
हा ते तर आहे. काय करते?
तर सोबत बोलते.
व्हिडिओ चालू आहे तुझा व्हिडिओ. तू नाहीस.
व्हिडिओ इथं.
हॅलो, तू नाहीस ना घरी.
हो.
तू पण तू पंढरपूरला गेलीस म्हणून तुला कॉल लावून व्हिडिओ चालू आहे ब्लॉगला आपल्या.
हा. कुठला व्हिडिओ?
अरे तुला कॉल लावून व्हिडिओ चालू आहे.
हा.
हा
काय
मग झालं ना देवाचं.
मग आणि हा
काय बोल?
किती मज्जा, बरं व्हायचं रे. एक दिवस आता उद्या आम्ही दोन तीन दिवस काढतो.
हा दोन तीन दिवस कशाला, इथं आम्हाला करमत नाही. जास्त नाचू जास्त नाचू बिचू नको, पाय दुखतील.
हा. अरे काय नाही रे, ते देवाच्या ठिकाणी दहा दिवस जरी तरी ताकद देणारे कोण असतात, जातात असतात.
हम्म, चालेल. मजा आहे मस्त तुम्हाला, श्रीखंड लापशी सगळं काय आहे. भारी.
केलं मग चपाती सर्व.
हा आता तुम्हाला दुपारी बोलीस ना श्रीखंड खाल्ला म्हणून हर्षदाला बोल उद्या पुऱ्या बनव, श्रीखंड खाऊया. श्रीखंड पुरी. हा हा बोलली ती, बघू उद्या बनवूया.
आज ना बनवायचा ना आज. पण तिला ना तो साखर टाकायला सांगितलं, शक्कर भरपूर उद्या मऊ वाटत.
हा चालेल चालेल.
हा.
हा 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 बघितला, मस्त तुझा व्हिडिओ मस्त चालला.
हा. व्हिडिओ बघितला काय? हा, एक लाख एक हजारात सहाशे.
उद्या आता कोणत्या गावात आहेस?
तांदूळवाडी.
तांदूळवाडी. अच्छा चालेल, झोप व्यवस्थित झोप. पप्पा झोपले का?
हो, ते माणसांना तिकडं.
हां चालेल. हर्षदाशी बोलायचं आहे? हर्षदाशी बोलायचं आहे का? हां.
तर आताच मम्मीशी बोलणं झालं आणि आता हर्षदा बोलते. तर व्हिडिओला इथंच एंड करूया. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल, शंकर महाराज की जय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच मम्मी मम्मी चौदा तारखेला वगैरे बघू आता, कारण की कसं पूर्ण दिंडी चालणार नाही मम्मी, कारण की म्हणजे इथं पण घरी पण आपल्याला हे आषाढी एकादशी करावी लागते आणि आषाढी एकादशीच्या दिवशी आपली वा म्हणजे पालखी जाईल महाराजांची, आपल्या शंकर महाराजांची. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू अशा एका नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.